नमस्कार मित्रांनो.
राम राम मंडळी, राम राम.
आज तुम्हाला पंजाबराव खटके हे महाराष्ट्राचे कॉमेडी किंग यांना आज घरीच गाठलंय मित्रांनो.
घरी चाललंय राव, मी चाललेलो फलटणला.
लय दिवस झालं मी गाडगीन गाडगीन म्हणत होती बरं का मित्रांनो.
आलंय म्हणतोय पोरगी, बघ आता काय चाललंय माझा बी प्रयत्न बरं का युद्ध पातळीवर हाय. पोर एकुलतं एक आहे का नाही?
हा.
आणि गडी तसा राव सलमानची टाईल करतोय तेरे नाम हे कसलं राव, लय येड्यागत आहे गड्याचा, कलाकार आहे राव गडी तसा आहे का नाही? बघू आता काय पोरींचं वाय चोरटेसच आहे गुलाबराव, पण बघू काय जुनं पानं एखादं गावलं तर आहे का नाही?
मी काय म्हणतोय, लक्ष्मण भिशे त्यांच्याकडे जाऊ की आपण आता.
हा म्हणा की. अहो तिकडंच जायचंय की फलटणला. आता ते त्या दिवशी होतं की वास्तुक शांतीला राव, लय मोहर मोहर करत होता सासऱ्याच्या
ते सासरं हे मेहुणे.
ते मेहुणे कुठं आहे त्याला तवा.
मी पण वाढू लागलो की.
मी जेवलो का हल्लो काय त्यात ते बघा नाही बी नसतं सासऱ्याच्या मोहर मोहर गोंडा हा गोष्टी.
जेवण राव चांगलं होतं की परत.
जेवण चांगलं होतं.
जावं.
आयर नाही मी केला तुम्ही.
मी तर कशाला करतोय तवा.
हा आयर राहिलं ते का आता खाल्लं की हालायचं.
हा.
राहिलं नाही तर दिवस पाहिल्यासारखं.
पण आता पंजाबराव खटके, काय केलंय रानात?
बोला की. रानात हे कपाशी आहे, डाळिंब आहे, किरकोळ कारकोळ. मिरची हे.
किती वाजता उठता सकाळचं?
मी 5ला.
5ला उठावं लागतंय शेतीसाठी.
नाही करता, कष्ट करावं लागतं.
आणि डाळिंब?
डाळिंब आहे की तिकडं, आता सगळं संपलंय राव डाळिंब.
संपलंय काय?
हा तुम्ही आलं की.
राव मी आलं का संपतोय राव.
<laughs> आता काय करायचं?
हा? तुमचं राव पर लय बघते बरं का व्हिडिओ.
बघते ते आपलं करतो, आपलं कला आहे, आहे का नाही?
कालच मी ते कुत्र्याचा बघितला, ते नाही का तुम्ही म्हणलेला इष्टीला थांबलो या.
हा दगडूशेठला चाललेलं.
हा, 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 एक नंबर व्हिडिओ, खतरनाक व्हिडिओ बरं का. मला तर लय फटला, मी लय असलो बरं का.
दगडूशेठला आहे का नाही?
हा दगडूशेठला चाललेलो.
दर्शनाला.
हा दर्शनाला चाललेलो.
आहे की बरोबर.
एक नंबर व्हिडिओ. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असला तर पंजाबराव खटके आणि लक्ष्मण भिशे हे महाराष्ट्रातले एक नंबरचे कलाकार आहेत मित्रांनो. त्याच्या मागे मी आहे किंवा त्यांच्या मागे.
नाही राव, शिव गडे गडे रावलोय तसा नाचतोय बिसतोय जोरात राहून, केस बिस बघा की रंगावले ती.
<laughs> रांगावर नाही ते राव.
25 वर्षाचं कस काय मग कलर इतका का आमचं पांढरं झालंय.
आराम मी टकाटक दिसतोय अजून.
नाही राव अजून.
आयला तुम्हाला दोघांपेक्षा मी चांगला दिसतो काय काय मला वाटतंय.
कवाचन कवाचन कवाचन.
तर मित्रांनो लाईक, फॉलो आणि शेअर करत जावा. धन्यवाद.